समाज आहे तो शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं अतिशय मूलभूत प्रारंभीचं काम त्यांनी केलेलं आहे. वंचित उपेक्षितांचं शिक्षण, मूलोद्योगी शिक्षण म्हणजे जेव्हा या संस्थेच्या निर्मितीचा विचार म्हणजे नाईक या नावाचे मोठे शिक्षणतज्ज्ञ होऊन गेले आणि त्यांनी काही एक विचार केला होता. म्हणजे भाऊसाहेब त्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या शिक्षणतज्ज्ञांशी बोलत होते, गांधीवादी विचारवंतांशी बोलत होते आणि त्यातून शिक्षण जे आहे म्हणजे तेव्हाचा जो काळ आहे, आपला विषयच शिक्षणाचा असल्यामुळे या मूलोद्योगी शिक्षण किंवा कामावर आधारले म्हणजे स्वतः काम करायचं, या संस्थेमध्ये मी शिकलो आहे. आणि जर तुम्हाला मी सांगितलं की तुम्हाला प्रश्न विचारला, पेळू कशाला म्हणायचं, टकळी कशाला म्हणायचं, पेटी चरखा कशाला म्हणायचं, तर हे कदाचित तुम्ही पुस्तकात वाचून वगैरे पाहून असं सांगू शकता. हा सगळा जो काळ होता म्हणजे जर आपण ते सूत कातणं किंवा तो धागा असं बाहेर काढणं, ही सगळी जी क्रिया आहे ही तुम्हाला मनाची शंभर टक्के शुद्धता आणि एकाग्रता झाल्याशिवाय हे करताच येत नाही, हे कुणालाही करता येणार नाही. आणि तो सुताचा तो जो धागा असतो त्याला सारखा पीळ पडत जाणं, जे तंतू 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 असे गुंडाळले जातात, आता जाड लहान मोठं असं काहीही होता कामा नये. या तऱ्हेचं शिक्षण जे आहे प्रत्यक्ष हा हाताला काम मिळालं पाहिजे. आज आपण कौशल्यावर आधारलेल्या या शिक्षणाबद्दल बोलत आहोत. याची मुहूर्तमेढ ज्या प्रांगणात झाली, ज्या घरात झाली, त्या घरातल्या पूज्य रेणुका आजींना मी नमस्कार करतो आपल्या वतीने, पण आपल्या सद्भावना त्यांच्यापर्यंत पोचवतो, कारण त्यांना आपल्यापैकी काहींनी पाहिलं असेल, पण मी जास्त पाहिलेलं आहे, कारण मी दीर्घकाळ किमान आठ दहा वर्ष त्या परिसरामध्ये राहत असल्यामुळे रेणुका आजी हे एक गावातल्या लोकांचं सुद्धा, केवळ शिक्षण संस्थेतले लोक आहेत आणि त्यांनीच त्यांना, तर आम्ही त्यांना तीर्थस्थळ मानत असतो. आर बी एच कन्या विद्यालय ही जी जागा जी आहे, हे जेव्हाही त्या शाळेचं नाव निघतं तेव्हा रेणुका आजींचं स्मरण होतं. त्यापुढे दीर्घकाळ वावरल्या आणि संस्थेवर, संस्थेतल्या कर्मचाऱ्यांवर अगदी तो तृतीय श्रेणी चतुर्थ श्रेणी अशी काही भानगड नव्हती त्या काळामध्ये. हा आपला माणूस आहे, आपल्या घरातला माणूस आहे, हा शिक्षण संस्थेतला माणूस आहे आणि एक प्रचंड आदर साधी भोळी निरागस असणारी एक महामाता पाहण्याचं भाग्य मला लाभलं. त्यांच्या नावाने असलेल्या शाळा संस्था यांच्या आसपास वावरता आलं. तिथले काही संस्कार क्षण कण आपल्यापर्यंत या त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने माझ्या मनात आले. मला त्यांच्याबद्दल सांगण्याचं किंवा बोलण्याचं, उतराई होण्याचं एक काम जगदाळे साहेबांनी सोपवलं आणि यामुळे माझी वाणी स्वच्छ होईल, पवित्र होईल. मी पुन्हा एकदा त्यांना नमस्कार करतो आणि थांबतो.